नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. ग्रामसेवक भरती तांत्रिक प्रश्न आपण बघतोय, झालेले पेपर्स आपण या ठिकाणी बघतोय, previous year question paper. Abhyas Katta app तुमच्या समोर आहे. कृषी घटकाचे प्रश्न इथे आपण बघतोय. ऐंशी गुणांची ही तयारी आहे आणि मला वाटतं इथे तुम्हाला आउट ऑफ मार्क्स घ्यायचे आहे, ती संधी आहे. प्रश्न आहे, कोणती एक जात सोयाबीन या पिकाची नाही असं म्हटलं, म्हणजे तुम्हाला सोयाबीनच्या जातींवर प्रश्न आहे, कशा पद्धतीने ते बघा. एम ए यू एस पर्यंत ठीक आहे, ते तुम्हाला माहिती आहे, पण त्याच्यामध्ये एकशे त्रेसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एकशे तेवीस डीप मध्ये जायचंय. एल जी एन, आता इथे थोडंसं लॉजिक ज्याला टोला मारायचं त्याच्यासाठी काय होतं की बाबा M A U S, M A U U S किंवा एम एस यू, इथे एल जी एन वेगळं होतं, जे की नाहीये सोयाबीनची जात. त्रेसष्टचं उत्तर चार आलं पाहिजे. कृषी विस्ताराच्या वेगवेगळ्या पद्धतीमध्ये कोणती पद्धत मोडत नाही? बघा कृषी विस्ताराच्या पद्धती, प्रशिक्षण व भेट योजना, शेतकरी मेळावे, पीक प्रात्यक्षिके, सर्वोत्तम वाणावर विद्यापीठांतर्गत संशोधने. कृषी विस्तार यामध्ये प्रशिक्षण आणि भेट योजना येते का? यस येते. शेतकऱ्यांचे मेळावे? यस. पीक प्रात्यक्षिके? यस. वाहनांवरची संशोधन जी आहे का ती याच्यात नाही. विस्तार नाही म्हणताय त्याला. विस्तारामध्ये प्रशिक्षण आहे, भेटी आहे, शेतकरी मेळावे आहे, पीक प्रात्यक्षिके आहे. पुढे जातोय, जागतिक व्यापार संघटना केव्हा अस्तित्वात आली? डब्ल्यू टी ओ एकोणीसशे पंच्याण्णव, नव्याण्णव, अठ्ठेचाळीस, दोन हजार पाच. डब्ल्यू टी ओ जागतिक व्यापार संघटना कधीची? एकोणीसशे पंच्याण्णवची आहे. कोणता एक कंत्राटी शेतीचा फायदा नाही म्हटले, कॉन्ट्रॅक्ट फार्म असं ज्याला आपण म्हणतोय. आधुनिक तंत्रज्ञान, कौशल्य, कर्ज मिळतंय कंत्राटी शेतीबद्दल. प्रक्रिया उद्योगांना चालना मिळते आहे. शेतमाल किमतीतील अनिश्चितता मोठ्या प्रमाणावर दूर होते आहे. शेतकऱ्याला पिकाची निवड, बाजारपेठ, तंत्रज्ञान इत्यादी बाबतीत केव्हाही स्वतंत्र निर्णय घेण्याची सुविधा असते. प्रक्रिया उद्योगांना चालना भेटते कॉन्ट्रॅक्ट शेतीमधून, बरोबर आहे. जी किमतीमधली अनिश्चितता आहे ना ती सुद्धा दूर होते आहे, हेही बरोबर आहे. मात्र शेतकऱ्यांचे निर्णय आहे ना, ते जे स्वातंत्र्य आहे ना निर्णयाचं, ते स्वतंत्र निर्णय म्हटले, पण याला वेगळ्या पद्धतीने लिहायचं तर निर्णय स्वातंत्र्य याच्यावरच गदा आहे. शेतकऱ्यांना पॉवर त्या ठिकाणी त्या कमी होत आहेत, लक्षात घ्या. इथे चार नंबरचं चूक आहे. कृषी व्यवसाय करण्यासाठी तसेच कृषी माल बाजाराच्या माहितीचा प्रसार करण्यासाठी विविध माहिती तंत्रज्ञानाची साधनं उपलब्ध आहे. त्यामध्ये कोणत्या बाबीचा समावेश होत नाही? मार्कनेट, ॲग मार्कनेट, ई कॉमर्स, स्वर्ण जयंती राजस्व अभियान, माहिती तंत्रज्ञानाची साधनं.
कृषी व्यवसाय असेल, कृषी माल बाजाराच्या माहितीचा प्रसार करणं असेल, त्यामध्ये कशाचा समावेश नाहीये? त्यामध्ये मार्कनेट आहे, यस. ॲग मार्कनेट आहे, यस. ई कॉमर्स आहे, यस. सुवर्ण जयंती राजस्व अभियान नाहीये बघा. मार्कनेट, ॲग मार्कनेट, ई कॉमर्स जे I T साधनं म्हणतोय आपण, I T tools म्हणूया आपण, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी टूल्स आपल्याला म्हणता येत आहेत. त्यामध्ये ॲग मार्कनेट, मार्कनेट, ई कॉमर्स हे लक्षात ठेवा. आलेले प्रश्न जर तुम्ही चांगले व्यवस्थित अभ्यासले आणि त्यानुसार जर अभ्यास केला तर तुमची दिशा योग्य आहे. स्नोबॉल सोळा कशाची जात आहे? फुलकोबी, पानकोबी, बटाटा, टोमॅटो. प्रश्न भारी आहे. स्नोबॉल सोळा कशाची जात आहे? मित्रांनो, ही फुलकोबीची जात आहे. स्नोबॉल, मोहरी किंवा तिखी हे पीक कोणत्या पिकासोबत मिश्र पीक म्हणून घेतले जाते? एकोणसत्तर नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. सूर्यफूल, वाटाणा, ज्वारी, गहू. मोहरी किंवा तिखी कशासोबत घेतले जातात? सूर्यफुलासोबत, वाटाण्यासोबत, ज्वारीसोबत की गहूसोबत? मित्रांनो, मुख्यत्वे मोहरी आपल्याला रबीमध्ये दिसते आणि त्या रब्बीमध्ये म्हणजे गव्हासोबत मोहरी आपल्याला दिसते. पुढे कोणत्या पिकासाठी सर्वात जास्त रासायनिक खत वापरले जाते? सर्वाधिक रासायनिक खत गहू, बटाटा, भात, भात, ऊस सगळ्यात जास्त खर्चिक, उत्पादनही जास्त. भाताचा तर विषयच नाही, भात कट करा पहिला मुद्दा. बटाटा नो, गहू नो, ऊस सगळ्यात सगळ्यात जास्त. गव्हालाही आम्ही वापरतो, बटाट्यालाही वापरतो, पण कमी, ऊसाला जास्त. रबराचं सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात? केरळ, तमिळनाडू, महाराष्ट्र, गोवा. रबर सर्वाधिक उत्पादन केरळ. खेरा हा जो रोग आहे तो कोणत्या पिकाशी संबंधित आहे? गहू, मका, बार्ली, भात. बघा, तुम्हाला मी बोललोय, मी तुम्हाला तांत्रिकचे बेसिक लेक्चर घेतोय. किती जण बघतायत ते लेक्चर? काही लाईव्ह घेतोय, काही रेकॉर्डेड घेतोय. अभ्यास कट्टा ॲपवर तुमच्या ग्रामसेवकचे विजयी भव बॅचमध्ये ते लेक्चर सगळे उपलब्ध आहे. अभ्यास कट्टा ॲप तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. तुम्ही ग्रामसेवक भरती करतायत म्हणजे तुमच्यासाठी ॲप स्पेशल आहे. काय खेरा कशावरचा आहे? खेरा भातावरचा रोग आहे. खेरा भात, शिवखेरा नाही. शिवखेरा किती जण किती जणांना माहिती आहे? शिवखेरांचं पुस्तक किती जणांनी वाचलंय? वाचा, लाईफ बदलेल. ग्रामसेवक विजयी भव बॅच तुमच्यासाठी आहे. झेंडा पताका तुमच्यासाठी आहे. विजयी विजयाची माळच तुम्हाला टाकून आणायची आहे आणि संधी भेटली तुम्हाला अभ्यास कट्टा ॲपवर अभ्यास करायचा. टेस्ट सिरीज सुद्धा या ठिकाणी तुम्हाला आहे. कृषी तांत्रिक घटकाची सुद्धा या ठिकाणी बॅच तुमच्यासाठी आहे. ग्रामसेवक विजयी भव बॅच. किसान सेवा केंद्राचा दूरध्वनी क्रमांक कोणता आहे? बघा, किसान सेवा केंद्र त्र्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे. एकोणीशे एक्कावन्न, पंधरा एक्कावन्न, अकरा पंचावन्न, पंधरा पंधरा. खेड्यातली मुलं, शेतकऱ्यांची मुलं त्यांना तर माहीतच असावं, पण तुम्ही ग्रामसेवक भरती देतायत म्हणजे तुम्हालाही माहीत असावं. पंधरा एकावन्न, एक पाच पाच एक, एक पाच पाच एक.
आता तो किती लागतो, किती मार्गदर्शन करतात हा पुढचा प्रश्न, पण आपला माहित असला. कोणत्या राज्यामध्ये बाजरीचं सर्वाधिक उत्पादन? बाजरी उत्पादनात प्रथम राज्य. बाजरी कोणतं पीक आहे? कडधान्य, तृणधान्य, तेलबिया, कोणतं पीक आहे बाजरी? राजस्थान, युपी, कर्नाटक, मध्य प्रदेश. बाजरी बाजरी सर्वाधिक राजस्थानमध्ये, कमी पावसाचा प्रदेश. पंचायत राज व्यवस्था समिती शिफारस, बळवंतराव मेहता, महात्मा गांधी, कृपलानी, जवाहरलाल नेहरू. <clears throat> बघा, पंचायत राज व्यवस्था भारतामध्ये येईल, तिची शिफारस कोणत्या समितीने केली? मित्रांनो, बलवंतराय मेहता समिती. पंचायत राजची शिफारस करणारी समिती बलवंतराय मेहता समिती. पुसा बासमती ही कोणत्या पिकाची जात आहे? गहू, तांदूळ, मका, ज्वारी. शहात्तर नंबरचा प्रश्न आहे. आता बासमती कोणाला माहित नाही? बासमती कोणाला माहित नाही? तांदळाची जात आहे. गंगर सफेद दोन, गंगा पाच, डेक्कन. गंगा सफेद असणारी गंगा सफेद दोन, गंगा पाच, डेक्कन. कोणती पिकात जाती आहे? डेक्कन, गंगा, गहू, ज्वारी, मका, सोयाबीन. चला उत्तर पाहिजे मला. या गव्हाच्या जाती आहे, म्हणजे गव्हाच्या जातीवर तुम्हाला प्रश्न येत आहेत, वारंवार येत आहेत. लक्ष्मी, वरलक्ष्मी, संकर शेहेचाळीस या कोणत्या व्यापारी पिकाच्या बागायती जाती. बघा, मी तुम्हाला वारंवार जेव्हा तांत्रिकचे लेक्चर घेतोय ना तेव्हा तुम्हाला जातींवर चर्चा करतोय. काय आले प्रश्न त्याच्यावर. लक्ष्मी, वरलक्ष्मी, संकर शेहेचाळीस काय कापसाची जाती आहे, कापसाच्या जाती आहेत. चुरमुरे पोहे तयार करायचे, भाताची कोणती जात बघा, कर्जत, पवना, इंद्रायणी, राधानगरी एकशे पंच्याऐंशी. चुरमुरे आणि पोह्यांसाठी मी तुम्हाला बोललो, कालच लेक्चर घेतलंय आपण तुमच्या बॅचमध्ये. बघा, राधानगरी एकशे पंच्याऐंशी दोन किती जात आहे, चार नंबरचं उत्तर आहे चुरमुरे पोह्यासाठी. भीमा व गिरणा कशाच जाती आहे? म्हणजे जातींवर किती प्रश्न आहे हे लक्षात घ्या ना तुम्ही. तुम्हाला जाती पाठ्यच करायची आहे, वारंवार रिव्हाइजच करायचे आहे. तुमचे प्रश्न तिथे म्हणजे मार्क पक्केच होणार आहे. तुमचं पेपर घेणार आहे I B P S, paper I B P S घेऊ द्या, कोणीही घेऊ द्या, तुम्हाला पिकांच्या जातीवर प्रश्न येणारे. पेपर दिल्यानंतर तुम्ही माझं नाव घेणार आहात की या मास्तरने वारंवार सांगितलं आपल्याला, आपण केलं नाही, ही चूक कोणाची आहे? भीमा आणि गिरणा करडईच्या जाती आहे. बोर्डो मिश्रण, आता हे जुना प्रश्न आहे, हा कोणाचाच नाही चुकणार. बुरशीनाशक काय याच्यामध्ये? चुना, गंधक, गंधक, सिल्वर नायट्रेट, मोरचूद, झिंक सल्फेट, मोरचूद, चुना, पाणी. एक्क्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे. बोर्डो मिश्रण काय याच्यामध्ये? याच्यामध्ये मोरचूद आहे, याच्यामध्ये चुना आहे, याच्यामध्ये पाणी आहे. बघा एक्क्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे. मोरचूद, चुना, पाणी, बोर्डो मिश्रण.
कोणत्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे झाडाच्या शेंड्यांची वाढ खुंटते आहे? झाडांना डायबॅक नावाचा रोग होतो आहे. झाडाच्या शेंड्यांची वाढ खुंटते आहे, डायबॅक नावाचा रोग होतो आहे. तांबे, जस्त, स्फुरद, पालाश. ब्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे. झाडाच्या शेंड्यांची वाढ खुंटते आहे, डायबॅक नावाचा रोग होतो आहे, कशामुळे? ब्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे. जस्त, काय? जस्ताच्या कमतरतेमुळे हे घडत आहे. अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे पाने हिरवट होणे असेल, लांब होऊन त्यांची वाढ खुंटणे असेल, पानाची मागील बाजू जांभळट होणे असेल. बघा, पानं हिरवट होत आहेत, लांब होऊन त्यांची वाढ खुंटते आहे, पानाची मागील बाजू जी आहे ती जांभळट होते आहे. कशाच्या कमतरतेमुळे? कोणत्या अन्न द्रव्याच्या कमतरतेमुळे? तर तांब्याच्या, तांब्याच्या कमतरतेमुळे हे घडत आहे. पुढे, खालीलपैकी रब्बी ज्वारीची कोणती एक प्रसिद्ध जात कृषी संशोधन केंद्र सोहोळ, जिल्हा सोलापूर येथे संशोधित केली गेली आणि प्रचलित केली गेली? बघा, कृषी संशोधन केंद्र सोहोळ, जिल्हा सोलापूर, त्यावरचा हा प्रश्न आहे. आता हा पेपर कुठलचा होता ते सांगतोय, लातूरचा पेपर या. तुम्ही म्हणाल की लातूर आहे का सोलापूरचा? नाही, लातूरचा पेपर, तिथे सोलापूरची या कृषी संशोधन केंद्राची जात विचारली गेली. चौऱ्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे. कशाची जात आहे? रब्बी ज्वारी. रब्बी ज्वारी, वसंत, माऊली, मालदांडी पस्तीस एक, फुले यशोदा. रब्बी ज्वारी म्हटलं की मालदांडी गाजलेली आहे पस्तीस एक, मालदांडी पस्तीस एक, सोहळ. जमिनीतील नत्राचं प्रमाण जे आहे कोणत्या पिकामुळे वाढू शकते? नत्र वाढतंय. केळी, ऊस, तृणधान्य, कडधान्य, ते पीक घेतलं की नत्र वाढणार. कशामुळे? पिकाचा जो पाला आहे ना, त्या पाल्यापासून. मग कशाचा पडतोय पाला? केळीचा, ऊसाचा, तृणधान्याचा, कडधान्य जे आहे ना, मग कडधान्यामध्ये काय येतं? मटकी, मूग, उडीद, हे असे कडधान्य पिकं, ते त्यांचा जो पाला पडतोय ना त्याच्यापासून हे बनते नत्र. दामोदर खोरे व हिराकूड या बहुउद्देशीय योजना टिंबटिंब पंचवार्षिक योजनेच्या कालावधीत हाती घेण्यात आल्या. दुसऱ्या, पहिल्या, चौथ्या, तिसऱ्या. शहाऐंशी नंबरचा प्रश्न आहे. दामोदर खोरे व हिराकूड या बहुउद्देशीय योजना पहिल्या पंचवार्षिक योजनेमधले आहेत. दामोदर खोरे खोरे आणि हिराकूड पहिली पंचवार्षिक योजना. पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रमाचा मूलभूत गाभा अथवा तत्व प्रणाली कोणत्या मुख्य उद्दिष्टांवर आधारित आहे? पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रम काय उद्दिष्ट? पाणी व जमीन संधारण, रोजगार निर्मिती, पर्यावरण सुधारणा, वनीकरणाला उत्तेजन. सत्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे. पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रम उद्दिष्ट काय आहे? जमीन व पाणी संधारण. पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रमामध्ये ना जमिनीचं संधारण आहे आणि पाण्याचं संधारण आहे, दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा. जास्त पावसाचा प्रदेश आहे, शेतीसाठी कोणत्या जातीचा बैल? बघा, जास्त पाऊस म्हणजे कोकणात वगैरे म्हणूया आपण, खिल्लार, डांगी, देवणी, सिंधी. कोकणामध्ये जास्त पावसाच्या प्रदेशात डांगी नावाचा बैल आहे.
दुभत्या जनावरांसाठी कोणता ओला चारा अधिक पोषक आहे? बघा, दुभता जनावर गाई आहे, म्हशी आहे, कोणता चारा जास्त पोषक आहे? ओली मक्याची ताट, ऊसाचे वाडे, शेतातलं हिरवं गवत, लसूण पात. दूध देणारं जनावर बस. दुधाची गाई वगैरे कोणाकडे त्यांना माहिती. आता तुम्ही म्हणाल आमच्याकडे मक्याची ताटं असतात, ऊसाची वाडी असतात, हिरवं गवत असतं. लसूण पात सगळ्यात बेस्ट आहे. लसूण पात सगळ्यात बेस्ट आहे, फसवणारा आहे. मित्रांनो, ग्रामसेवक भरती कृषी सेवकसाठीच्या तांत्रिकच्या टेस्ट आणि तांत्रिकच्या नोट्स, त्याच्यासोबत non technical English, Marathi, G K, गणित, बुद्धिमत्ता, करंट अफेअर्स हे सगळं फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला भेटणार आहे. हा नंबर आहे, फोनपे, गुगल पे, पेटीएम करून व्हॉट्सअपला याच्यावर स्क्रीनशॉट पाठवावा लागेल तुम्हाला, भेटून जाईल. किंवा मग अभ्यास कट्टा ॲप आहे तुमच्यासाठी. अभ्यास कट्टा ॲपवर जाऊन तुम्ही बॅच घेऊ शकता, टेस्ट सिरीज सुद्धा घेऊ शकता. बघा, आता दुभत्या जनावरांसाठी वाळलेला चारा कोणता, ओला कोणता ते तुम्हाला सांगितलं मी. वाळलेल्यामध्ये काय, गव्हाचे काड, बाजरीची सरबाड, ज्वारीचा कडबा, ऊसाची पाचट. पोषक काय, दूध देईल चांगलं, दूध वाढेल. काय, ज्वारीचा कडबा इथे बेस्ट आहे. वाळलेल्यामध्ये ज्वारीचा कडबा बेस्ट आहे. प्रश्न लय भारी इंटरेस्टिंग आहे, म्हणजे अभ्यास करायला मजा येईल. तुमच्यातले काही शेतकऱ्यांची मुलं असेल, मला वाटतं मॅक्झिमम आहेत. गायची जाती जी सर्वाधिक दूध देते, जर्सी, होलस्टीन फ्रिजियन, साहिवाल, गीर. एक्क्याण्णव नंबरचा प्रश्न आहे. सर्वाधिक दूध देणारी गाय जी आहे ती होलस्टीन फ्रिजियन आहे. सर्वाधिक दूध देणारी गाय. कोणती एक जात आहे जी म्हशीची जात नाही? जाफराबादी, मुऱ्हा, जर्सी, पंढरपुरी. म्हशीची जात कोणती नाही आहे? जाफराबादी, मुऱ्हा, जर्सी गाई माहिती ना तुम्हाला, जर्सी गाई आहे म्हणून त्याच्यामुळे ही कट होते. पंढरपुरी म्हैस म्हैस आहे, मुरा म्हैस आहे, जाफराबादी म्हैस आहे. कोणत्या एका जातीचे बैल चपळ म्हणून प्रसिद्ध पावलेले आहेत? बघा, चपळ बैल, गिर, डांगी, गवळाऊ, खिल्लार. त्र्याण्णव नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. खिल्लार बैल आहे जे चपळ म्हणून प्रसिद्ध पावलेले आहेत. कांक्रेज या जातीच्या गायीचे वर्णन कोणत्या विशेषणाने बरोबर सांगितले जाते? धिप्पाड, बुटकी, किरकोळ, मध्यम बांध्याची, कांक्रेज. चौऱ्याण्णव नंबरचा प्रश्न आहे. कांक्रेज गाय कशी असते? बुटकी असते, किरकोळ असते, मध्यम बांध्याची, धिप्पाड. धिप्पाड बघा, याला गुगलला सर्च करा, कांक्रेज धिप्पाड. म्हशीची कोणती जातीची दुधासाठी प्रसिद्ध आहे? चांगलं दूध देते, मुऱ्हा, पंढरपुरी, सुरती, राजस्थानी. दूध देणारी म्हैस, जास्त दूध देणारी. दूध मुऱ्हा, दूध आणि मुऱ्हा म्हैस. शेळीची कोणती जात आहे जी परदेशी जारा, वल्लभ व मऊ अशा मोहोर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लोकरीसाठी प्रसिद्ध आहे? लोकर, लोकरीसाठी प्रसिद्ध शेळीची जात म्हटले अल्पाईन, न्यूबियन, अंगोरा, मेरिनो. आणि मला वाटतं हा प्रश्न याच्या आधी आलाय का? परदेशी जात म्हटले आपण, परदेशी जात मऊ मोहेर म्हणून ओळखली जाणारी ते ते जे लोकर आहे अंगोरा म्हणतोय आम्ही त्याला, अंगोरा. कांचन, कृष्णा, फ्रान्सिस, चकैया या कोणत्या कोरडवाहू फळाची जाती? फळाची जाती. आवळा, चिंच, बोर, जांभूळ. सत्त्याण्णव नंबरचा प्रश्न आहे. कांचन, कृष्णा, फ्रान्सिस, चकैया कोणतं फळ आहे? हे बोर नावाचं फळ आहे, त्याच्या जाती आहेत. शीतल, हिमांगी, पुसा, संयोग, प्रिया, पाईनसेट या कोणत्या फळाच्या जाती आहेत? प्रश्न भारी आहे. शीतल, हिमांगी, पुसा, संयोग, प्रिया, पाईनसेट. अठ्ठ्याण्णव नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. शीतल, हिमांगी, पुसा, संयोग, प्रिया, पाईनसेट या काकडी या फळाच्या जाती. काकडीचे, शीतल काकडी आहे. हिमांगी, प्रिया, पाईनसेट, पुसा, संयोग काकडीच्या जाती आहेत. सुयोग्य हवामान या महत्वाच्या घटकामुळे राज्यामध्ये या जिल्ह्यात केळीची लागवड मोठ्या प्रमाणावर केली जाते. नव्याण्णव नंबरचा प्रश्न आहे. चांगलं हवामान त्यामुळे तो जिल्हा केळीचा जिल्हा आहे. केळी म्हटलं की काय येणार हो? जळगाव येणार, चुकवायचं नाही. व्यापारी दृष्टिकोन आहे. पपईची लागवड करायची, कोणत्या प्रकारे केली जाईल? बिया टाकून, डोळे भरून, दाब कलमे लावून, छाट कलमे लावून. शंभर नंबरचा प्रश्न आहे. व्यापारी दृष्टिकोन आहे, पपईची लागवड आहे, बिया टाकून केली जाईल. काय? बिया टाकून केली जाईल, लक्षात ठेवायचं आहे. अभ्यास कट्टा नावाचा ऍप तुमच्या समोर आहे. या ठिकाणी तुम्ही बघतायत, हा या ठिकाणचा लोगो तुम्ही बघतायत अभ्यास कट्ट्याचा. जिल्हा न्यायालय भरतीची एक नवीन बॅच आपण सुरू केली आहे चाळणी परीक्षेसाठीची. कनिष्ठ लिपिक असेल, शिपाई असेल, या पदांसाठी परीक्षा होणार आहे. आरोग्य सेवक, आरोग्य सेविका अजून परीक्षा बाकी आहेत. पुढे वेळापत्रक येईल कधीतरी, तुम्ही जॉईन होऊ शकतात. ग्रामसेवकची विजयी भव बॅच आहे. पोलीस भरती, तलाठी भरती, कृषी सेवक, सुपर बॅच, पुरवठा निरीक्षक आणि इतर विविध पदांसाठी, सगळ्या सरळ सेवांसाठी आणि दारूबंदीची सुद्धा बॅच आहे. या ठिकाणी तुम्ही जॉईन होऊ शकता अभ्यास कट्टा ॲपवर आणि आपला अभ्यास सोपा करू शकता. तुम्हाला हे लेक्चर्स आवडत असतील नक्की लाईक करत चला, शेअर करत चला. आपण हे जे लेक्चर बघितलेलं आहे हे बघितलेलं आहे एकशे एक ग्रामसेवक भरती प्रश्नपत्रिका संच यामधून. एकशे एक ग्रामसेवक प्रश्नपत्रिका संच, स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे. याच्या आधी मी तुम्हाला त्याचं डेमो हे बघित दाखवलेलं आहे, मुखपृष्ठ दाखवलेलं आहे. विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं हे पुस्तक आहे, जबरदस्त आहे, सगळ्या प्रश्नपत्रिका याच्यामध्ये आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा कोणत्याही पुस्तक दुकानावर जाऊन तुम्ही हे घेऊ शकता. चला इथे आपण थांबूया. धन्यवाद.